प्रभाग क्रमांक एकचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्रदीपजी रावते माझ्यासोबत आहेत. अ, प्रदीपजी, TIMES OF PUNEमध्ये आपलं हार्दिक असं स्वागत.
नमस्कार.
अ, शिवसेनेकडून तुम्हाला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे, अ, काय बोलाल त्या?
आता तुम्ही पाहत असाल आमचा जो पॅनल आहे, अ गटातून हेमलता ताई बनसोडे आहेत, ब गटातून मी स्वतः प्रदीप रावते आहे, <clears throat> आपल्या क गटातून मीनाक्षीताई म्हस्के आहेत, त्याचबरोबर ड गटातून गिरीशभाऊ जायवळ आहेत. आता <clears throat> हे जे आहेत सर्व सुशिक्षित आहेत, त्याचबरोबर जनमानसातले प्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधी कसा असावा ह्या व्याख्येमध्येच ते बसणारे आहेत. की हेमलताताई एक उच्च शिक्षित आहेत, परत मीनाक्षीताईंचे हजबंड हे माजी नगरसेवक सतीशभाऊ होते, गिरीशभाऊ हे मेडिकल इंडस्ट्रीमधून बिलॉंग होता, त्याच्याकडे आता पुन्हा वैद्यकीय कक्षेवरती ते काम करत आहेत चिवटे साहेबांबरोबर. तर आणि मी स्वतः एक जनसामान्यातला एक कार्यकर्ता आहे <clears throat> जो आज छोट्यातल्या छोट्या गोष्टी पाहत आहे. ज्याचबरोबर आता आमच्या भागात तुम्ही पाहत असाल प्रभाग एकमध्ये विश्रांतवाडी भाग झाला, धानोरी भाग झाला, मुंजावस्ती भाग झाला, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी होती आणि गुन्हेगारी का वाढते याच्यावरती आमचा चौघांचा एक अजेंडा असणार की व्यसनापासून अल्पवयीन मुलं झाली, त्याचबरोबर प्रौढ बी झाले, ही कशा अलिप्त राहतील, व्यसन शरीरासाठी किती घाणक घातक आहे, त्याचबरोबर कुटुंबासाठी किती घातक आहे, याच्यामुळं तुमची पूर्ण आयुष्य कसं खराब होतं आणि हे धंदे वाढले नाही पाहिजेत.
हं.
आता तुम्ही एक पाहत असाल की एक मागच्या वर्षी विश्रांतवाडी ह्या परिसरामध्ये एक ड्रग्स रॅकेट मोठ्या प्रमाणात पकडले गेले. आता आपल्या हद्दीमध्ये बाराशे कोटी रुपयासारखं ड्रग्स येतं आणि हे ड्रग्स बाराशे कोटीचं ड्रग्स आज बाराशे कोटी म्हटलं खूप मोठी रक्कम आहे साहेब.
बर.
आणि एवढं मोठं रॅकेट आपल्या पुण्याच्या मेन केंद्रबिंदू असताना विश्रांतवाडी ठिकाणी सापडलं जातं. तर येणे आपली वन येणारी नवीन पिढी, नव नवे युवा, नवीन चेहरे, आज हेच मुलं एक चांगल्या मार्गात गेले तर हेच I P S अधिकारी होतील, कोण वकील होतील, कोण इंजिनियर होतील, कोण डॉक्टर होतील. हे कसं वाढेल, यांचं शिक्षण कसं वाढेल आणि गुन्हेगारी आणि अंमली पदार्थाचं सेवन कसे कमी होईल, याच्यासाठी आम्ही चारही जण एक अजेंड्याने काम करत आहोत.
सगळ्यात तुम्ही आता प मला बरोबर बोललात, पण गुन्हेगारी वाढण्याचं कारण नैराश्य पण आहे आणि दुसरी गोष्ट बेरोजगारी पण आहे. मग तुम्ही अ, आत- त्याच्यावर काय काम करणार आहात?
आता तुम्ही जर बेरोजगारीचा विषय घेतला तर आमचा एक अजेंडा असा आहे की महाराष्ट्र शासनाचं एम्प्लॉयमेंट जे आहे खाते आणि त्याचबरोबर कलाकौशल्य खाते यांच्यामार्फत रोजगार निर्मिती करण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्नशील राहणार. त्याचबरोबर आपल्या पुणे महानगरपालिकेचे देखील समाज विभाग आहे, समाज विभागामार्फत देखील I T I असते आणि ती I T आयमार्फत तुमचे मोटर ड्रायव्हिंगचे क्लासेस झाले, पुन्हा शिवण क्लासेस झाले, मेकॅनिकलचे कोर्सेस झाले, एम एस आय टी, कम्प्युटरच्या रिलेटेड, म्हणजे तुम्ही आज जे <coughs> जीवनावर उपयुक्त लागतं ते सर्व क्लासेस पुणे महानगरपालिका देखील प्रोव्हाइड करते.
बरोबर.
फक्त हे पोचले जात नाहीत तर हे आम्ही पोचवणार.
बरोबर.
आता हे कसं असेल ते पूर्ण शासनाने ठरवून दिलेले निकष आहेत, फक्त जनमानसापर्यंत पोहोचत नाही आहे. तर ते आम्ही शंभर टक्के पोहोचवण्याचं कारण लोकप्रतिनिधीच आम्ही असणार आहोत, त्यामार्फत आम्ही ते पोचून बेरोजगारी थांबवणार आणि
म्हणजे शासकीय योजना तुम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणार.
पूर्ण आणणार रोजगाराच्या.
बरोबर.
त्याचबरोबर आज तुम्ही पाहत असाल की मी एक बांधकाम मजुरांचा नेता म्हणून काम करत आलो. तर महाराष्ट्र शासनाचं बांधकाम मजूर महामंडळ आहे. आता बांधकाम महामंडळ महामंडळामार्फत चारशे कोटीचा निधी हा आज देखील आहे, आजच्या डेटला देखील पेंडिंगला आहे. तर ह्या निधीमार्फत आमच्या खात्याकडे जे आहे तर पेंटर येतो, कार्पेंटर येतं, जो कंस्ट्रक्शन रिलेटेड तुमचा सिमेंट विक्रेता बी आमच्याकडे येतो नोंदणीधारक झाल्यानंतर, आणि त्याला कला कौशल्य कसं, त्याचा धंदा व्यवसाय कसा वृद्धीस येईल याच्यासाठी आपलं महामंडळ स्वतः शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं ते प्रयत्न करत असतं, पण हे माहीत नाही लोकांना. तर हे पोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. पुन्हा तुम्ही नैराश्याचं बोलले की आता नैराश्यामधून काही लोक आत्महत्या करतायत, तर त्याच्यासाठी समुपदेशन कसं असेल, मेडिटेशन केंद्र उभारणे, की तुम्हाला एक चांगल्या प्रकारे, जसं आपण आता पोलीस स्टेशनला पाहतो की समुपदेशन केंद्र उभारलेले आहेत की आत्महत्या होऊ नयेत, गैरप्रकार कुठला घडू नये, तेच आपल्या महाराष्ट्र पुणे पुणे महानगरपालिकेचे जे इम्युनिटी स्पेस आहे त्या ठिकाणी आम्ही उभारून आणि पूर्ण चारी भागात म्हणजे कळस झालं, धानोरी झालं, लोहगाव झालं, विश्रांतवाडी झालं, ह्या ठिकाणी उभारून आपण तिथं समुपदेशन करणार की बाबा हुंडाबळी होऊ नये, मुलींवरती लैंगिक अत्याचार होऊ नयेत, प्रत्येक मुलगी ही आपली बहीण आहे आणि आई आहे, ह्या तत्वानेच आपण प्रत्येक नागरिकाला सांगण्याचा प्रयत्न करणार. आता काही ठिकाणी काय होतं की महिला देखील ह्या गोष्टी करण्यास प्रवृत्त करतात पुरुषांना, तर ते थांबलं पाहिजे. तर याच्यासाठी देखील आपण त्या केंद्रामार्फत हे प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच अ, तुमचा अजेंडा खूप अ, सुंदर आहे. TIMES OF PUNEला तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.